अशोक गवळी यांच्या बाराव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त काकांच्या आठवणींना उजाळा देण्यात आला. सातपूर कॉलनीतील श्री छत्रपती शिवाजी विद्यालयाच्या प्रांगणात अभिवादन करण्यासाठी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. काकांच्या पुण्यस्मृती दिनानिमित्त समाज प्रबोधनकार हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांनी खास शैलीतील त्यांच्या कीर्तनातून सातपूरकरांना अंतर्मुख केलं.
महिन्यानंतर सुद्धा वडील स्वर्गातून आशीर्वाद दिल्याशिवाय आणि आज जेवढा खर्च होईल तेवढा एक रुपया सुद्धा वाया जाणार नाही. आता त्यांना श्रद्धांजली वाहताना मी तुम्हाला सात आठ वाक्य सांगणार आहे. सगळे स्टेजवरची खाली बसलेले बसलेले बारीक ऐका. एक, दुःख येतंय पण इंद्रियामुळे येत हे मांडलंय. दोन, आपलं मन पाप करतंय, आपण पाप करीत नाही. दोन, पंचविषय आहे. आता सात वाक्य गवळी साहेबांच्या भावपूर्ण श्रद्धांजली सांगतो. एक, तुम्हाला जर आदर्श जगायचा असेल तर एक, हे बरं, अंगातली ताकद, एक अंगातली ताकद, खिशातला पैसा आणि आयुष्यातली वेळ जपून वापरा. यावर तुमचं काय मत आहे? एक दिवस, एक पोरांना बोलू नका, महिला पुरुष तरुण पोरांना सांगतो सगळ्यांना, एक दिवस हे शरीर थकणार आहे आणि जेव्हा तुमचं शरीर थकेल तेव्हा समाजाला तुमचं काही घेणं नाही, एवढं ध्यानात ठेवा. समाज तुमच्या खिसा गरम आहे आणि अंगात जेव्हा ताकद आहे तेव्हा वापरून घेणार. ए आपल्याच आपल्याला धोका देतील, जगाचं काय घेऊन बसले, याच्यावर तुमचं काय मत आहे? याचा मारामाऱ्या करण्यात काय मजा आहे, दगडी करण्यात काय मजा आहे, याच्यावर तुमचं काय मत आहे? बाबा, एक अंगातली ताकद जपून वापरा, हीच अशोक भक्त श्रद्धांजली. एक, काय आईची सेवा करा, गोठ्यातल्या गाईची सेवा करा, भारत मातेची सेवा करा आणि धर्माचं पालन करा. एक, अंगातली ताकद जपून वापरा, स्वतःच शरीर विकून दुसऱ्याच्या पोटाची पॉलिश करू नका. याच्यावर तुमचं काय म्हणणं? याला विकू नका. दुसरं वाक्य भावपूर्ण श्रद्धांजलीना, खिशातला पैसा जपून वापरा. एक दिवस तीनशे फूट जमिनीतला बोर सुद्धा कधी कधी फुकट आणतो. तुमच्याकडे किती पैसे आहेत? एकशे पाच टीएमसीच्या जायकवाडीनं तळ गाठलाय, तुमच्याकडे किती नोट आहे? किती आहे? तुम्ही मुलीच्या लग्नाला फटाके ऐंशी हजाराचे लावता आणि पेटे ऐंशी हजाराचे आणता, उपयोग काय?
दारू पिऊन गटारीत पडा, शत्रू नाही. हे अख्ख्या रात उतानी पडा काही लोक, शत्रू नाही. तुम्ही फक्त चांगलं वागा, शत्रू उठलेच. जमीन विका, शत्रू नाही. गुंठा घ्या, शत्रू उठले. माल काढा, शत्रू नाही. माल घाला, शत्रू उठले. नोकरी करू नका, बोंबलत हिंडा, शत्रू नाही. नोकरीला लागा, शत्रू उठले. आणि मामाच्याच पोरीला नाही म्हणा, मामा शत्रू. मामा म्हणतो एखाद्याचा हात धरून काढून देईन, पण त्याला देणार नाही. तो म्हणतो तीन पोरांची आई करीन. चांगलं वागलं का शत्रू उठलेच. तुमचं काय मत आहे? भांडे विकून दारू पिणारे लोक आहेत, कधी तकलीफ घेतात? लाटणे पळपट विकले विकले, भांडे विकले, दळायला गेला दळण विकून दारू पिणारे लोक आहेत. दळायला गेला दळणच विकलं, तरी त्या लोक म्हणतात काल गावात दिसले नाही तुम्ही, हे मार्केट आहे का?
या कार्यक्रमासाठी सातपूर पंचक्रोशीतील नागरिक, महिला, बालगोपाळ यांच्या असंख्य गर्दीनं शिवाजी विद्यालयाचं भव्य प्रांगण फुललं होतं. या कार्यक्रमाचे आयोजक मंदाकिनी अशोक गवळी, लोकेश अशोक गवळी, शांताराम गवळी, तुकाराम गवळी, संध्या चंद्रशेखर खताळे, शिल्पा लोकेश गवळी या समस्त गवळी परिवारानं हे आयोजन केलं होतं. अशोक काका गवळी यांनी सातपूर कॉलनीत परिसरामध्ये तब्बल वीस वर्ष नगरसेवक म्हणून पद भूषवलं. त्यांच्या माध्यमातून सातपूरसह Nashik शहर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विकास झाला. विकासाच्या पाऊलखुणा आजही त्या बघायला मिळतात. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी यावेळी त्यांच्या आठवणींना उजाळा दिला. लोकेश गवळी यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले.
अशोक काका गवळी यांच्या बाराव्या पूर्ण सन्मानित समाज प्रबोधनकार इंदुरीकर महाराज आपल्या सर्वांच्या विनंती दिला इथं आले. मी प्रथम त्यांचं मी आभार मानतो आणि काकांवर प्रेम करणारी ही सर्व राजकीय सर्व क्षेत्रातली लोक आज इथं आले, त्यांचाही मी आभार मानतो. आणि श्री छत्रपती शिवाजी विद्यालय त्यांनी ही जागा आपल्याला उपलब्ध करून दिली, मी त्यांचाही आभार मानतो. असंच प्रेम आमच्या कुटुंबावर असू द्या आणि हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी इथल्या सर्व नागरिकांनी जी काही मदत केली त्यांचाही मी मनापासून आभार मानतो. आपले खऱ्या अर्थानं ही सगळं नियोजन ज्यांनी केलं ते आपले राहुल महाराज साळुंके यांचंही मनापासून आभार मानतो, कारण की हे सगळं घडवण्यामागे राहुल महाराजांचा खूप मोठा वाटा आहे. थोडी एवढी याच्यात बोलण्यात थोडा भारावून गेल्यामुळे काही गोष्टी राहून गेल्या, त्याच्यामुळे काही चुकलं असेल तर क्षमस्व.
आपले निळोबा महाराज आहे, आपले किरण महाराज आहे, सचिन महाराज आहे, या सर्वच भजनी मंडळांचं सर्व भजनी मंडळाचं मी मनापासून आभार मानतो आणि असंच सहकार्य नेहमी असू द्या.
या पुण्यस्मृती दिनानिमित्त कीर्तनासह महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाप्रसंगी मराठा विद्याप्रसारक संस्थेचे सरचिटणीस नितीन ठाकरे, निफाडचे माजी आमदार अनिल कदम, माजी महापौर दशरथ पाटील, माजी नगरसेविका इंदुबाई नागरे, सीमा निगळ, माजी नगरसेवक सलीम शेख, शशिकांत जाधव, नंदुशेठ जाधव, धीरज शेळके, गोकुळ नागरे यांच्यासह शिवसेना नेते, पदाधिकारी, सर्वपक्षीय आजी माजी नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते, शिवजन्मोत्सव समितीचे सर्व कोर कमिटी यांच्यासह धार्मिक, राजकीय, शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक अशा वेगवेगळ्या क्षेत्रांमधील असंख्य मान्यवरांसह सातपूर कॉलनीतील असंख्य मित्रपरिवार, श्री सप्तशृंगी माता मंदिर ट्रस्टचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.